नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी जाते लोकलचा कांदा अवकालेली चारशे एकोणीस क्विंटल, जास्तीत दर चौदाशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा अवकालेले सहाशे साठ क्विंटल, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. मुंबई मार्केट या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल. खेड चाकण या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. दौंड केडगाव या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर सतराशे रुपये क्विंटल. शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर सोळाशे रुपये क्विंटल. विटा सांगली या ठिकाणी जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल. सातारा या ठिकाणी बघा जाते लोकलचा कांदा, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल.